चला तर मंडळी, आला सगळे, सुरू करूया आपल्या गनिमी काव्याला. सगळ्यात आधी पृथ्वीची निर्मिती झाली आणि पृथ्वीवर निर्माण झाले ते सजीव. सजीवांमध्ये काही जीवजंतू होते आणि काही दिवसानंतर देवाला अशी गरज भासली की त्याने मानवाचा जन्म टाकला. तर मंडळी, सगळ्यात आधी मानव जन्माला आला तेव्हा माणसासारखा दिसत नव्हता, म्हणजे आत्ताच्या माणसासारखा दिसत नव्हता. पहिला तो माकडासारखा होता, नंतर त्याच्या पाठीचा कणा थोडा थोडा सरळ सरळ होत त्याची उत्क्रांती होत गेली आणि त्याचा जन्म मानवात झाला. आणि जेव्हा एकदा मानव तयार झाला आणि मानवाचा त्याच्यानंतर कुठल्याच प्रकारचं इव्होल्युशन झालं नाही आणि ते डायरेक्ट इव्होल्युशन झालं ते छपरी लोकांमध्ये. आता छपरी लोक म्हणजे कोण, जर तुम्ही बारीक बघितलं तर ज्यांच्या मानेवर कसले तरी टॅटो असतात, झाडू सारखे केस असतात, ते वर केलेले असतात किंवा खाली पाडलेले असतात. एक तर कपाळाला टिळा लावतो. आता सगळेच लोक कपाळाला टिळा लावतात म्हणजे ते छपरी नाहीये, ही वेगळ्या प्रकारची छपरी आहे. व्हिडिओसाठी आणि लोकांना दाखवण्यासाठी कपाळाला टिळे लावतात. आता यांना तर डायरेक्ट मानेला पण टिळा लावायला सुरुवात केली. तर मंडळी, शंखनाद करूया आजच्या व्हिडिओचा आणि तुतारी सोबत स्वागत करूया माझं. यन्न गुडगुडा नाड गुडगुडा ढुसक्या ढुसक्या ढुसक्या. मी the Raj Shelar आपलं स्वागत करतो माझ्या आजच्या रोस्टिंग व्हिडिओमध्ये, जो होणार आहे एकदम खास. फक्त शेवटपर्यंत बघत राहा, नक्कीच तुम्हाला मजा येईल याची मी इथं बसल्या बसल्या खात्री देतो. तर मित्रांनो, कुठल्याही प्रकारची वायफळ चर्चा न करता डायरेक्ट मुद्द्याला हात घालूया, तो पण काच. तत्पूर्वी तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद की तुम्ही मागच्या व्हिडिओला भरघोस प्रेम दिलं, तसंच ह्या व्हिडिओला पण द्याल अशी मी अपेक्षा करतो. आणि सुरू करूया आजच्या गनिमी काव्याला. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी विचारलं होतं की नेक्स्ट कोणाचा नंबर असेल मला कमेंटमध्ये सांगा, तर भरपूर लोकांनी कमेंट केला आणि त्या कमेंट येतच होत्या. इतक्यात मी जेव्हा इंस्टाग्राम घेतला आणि रील स्क्रोल करत होतो तेवढ्यात मला एक जंतू दिसला. त्याने कपाळाला टिळा लावला होता, ज्याचे केस वरती होते, झाडूवानी होते आणि त्याने मानेला कंठापाशी पण टिळा लावला होता आणि त्याच्या मानेवर पण सेम टॅटू होता. आता तुम्हाला एवढ्या वेळात माहीतच झाला असेल मी कोणाबद्दल बोलतोय ते. तर हो, अगदी बरोबर ओळखलं तुम्ही, तो छपरी जंतू म्हणजे Akya Bansode. आता याच्या प्रोफाईलवर गेल्यानंतर जेव्हा मी खालून याचे व्हिडिओ पाहायला सुरुवात केली तेव्हा याचे व्हिडिओ बघून डोळ्यांना आणि व्हिडिओ मधला आवाज ऐकून कानांना अक्षरशः मरण आले. आणि त्याच्यानंतर मेंदूचा तिथं हाल विचारूच नका. मेंदू डायरेक्ट म्हणला की भावा उठ आणि याला रोस्टच करून टाक. आणि आपण घेतलं याला रोस्ट करायला. आणि आता रोस्ट करायचं म्हणल्यावर कोणीतरी शहाणे मला बोलले होते की ज्याला रोस्ट करायचं त्याची आधी परमिशन घेत जा. आणि मी पण थोडा येड्या डोक्याचा, मी याला सरळ मेसेज केला. आता मेसेज केल्यानंतर मला वाटलं की भाऊ चांगला रिप्लाय दे. बरं मी काय म्हणतो, आपण ही वायफळ चर्चा करण्यापेक्षा आधी हा स्क्रीनशॉट बघा, मग आपण मुद्द्याला हात घालून असं बाहेर काढू. तर तुम्ही स्क्रीनशॉट मध्ये स्पष्टपणे बघू शकता की मी किती सरळ शब्दात त्याला विचारलं होतं की भावा तुला रोस्ट करू का किंवा आक्या तुला रोस्ट करू का. तर त्याने त्याचं उत्तर डायरेक्ट नाही म्हणून पण तो देऊ शकत होता, पण तो थोडा वाकड्यात घुसला. त्याने काय बोलला आपल्याला की माझे पोरं तुला शिव्या नाही दिव्या देतील आणि ट्रोल करतील, ट्रोल नाही का, ट्रोल करतील, ते तुला जड जाईल. ठीक आहे बाबा, जड जाईल तर आता कसं जड जाईल त्याचं त्याला माहिती. आणि मी पण त्याला त्या चॅटमध्येच रोस्ट केलं.
आणि ते बघून त्याला काय जमलं नाही, त्याने मला डायरेक्ट इंस्टाग्राम ऑडिओ कॉल केला आणि त्या ऑडिओ कॉलमध्ये भाऊंना बरेच तर्रे मारले. आता भाऊ हवे ते शेवटी, कारण भावाचे झालेले एक पॉईंट दोन मिलियन फॉलोअर. आता ते नकली आहे की असली आहे ते तो आणि देवच जाणे. आता तो ऑडिओ कॉल माझ्याकडे अवेलेबल नसल्यामुळे मी काय तर्रे मारणार नाही. तुम्हाला जो काही संभाषण झालं त्याच्यातले ठराविक मुद्दे सांगतो. तर भावाने मला विचारलं की मला रोस्ट करून तुला फेमस व्हायचंय का? मी बोललो हो व्हायचंय. आता तुला ट्रोल करून किंवा तुला रोस्ट करून मला फेमस व्हायला तू काय सलमान खान नाही. आणि त्या ऑडिओ कॉलमध्ये भावाने मला दोन तीन वेळा माझा पत्ता विचारला. कदाचित मला घरी येऊन मारणार असेल भाऊ. आता मी घाबरलेलो आहे भाऊला, म्हणून मी थोडक्यात रोस्ट करतो, कुठलीही शिवी न देता, एकदम सरळ. आता भाऊला मी का घाबरलो? आता भाऊने मला डायरेक्ट आव्हान दिलं की तू मला रोस्ट केलं आणि उद्या तुझी इन्स्टाची आयडी गायब झाली तर असं म्हणू नको आक्या तू हे काय केलं, असं करायला नको होतो तू. आता स्क्रीनशॉट मध्ये तुम्ही ठळक बघितलं असेल का हा बोललेला आहे की माझे पोरं, बरं का, माझे पोरं म्हटल्यावर कोण, हा त्यांचा पप्पा. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर याचे बरेचसे पोरं मला शिव्या देतील, म्हणजे त्याच्या भाषेमध्ये ट्रूल करतील, troll T R double O L troll करतील मला. आणि समजून घ्या म्हणजे ते पोरं कोण आहे. फक्त आता आक्या बनसोडेच्या पोरांची तुम्ही संख्या मोजत राहा माझा व्हिडिओ आउट झाल्यानंतर. चला आता लय वायफळ चर्चा झाली, डायरेक्ट मुद्द्याला हात घालूया. पण हा पोरांनो तो मुद्दा नक्की लक्षात ठेवा. कोणाचा तो, माझ्या पोरांनी जर तुला ट्रूल केलं तर हा लक्षात ठेवा, पोरं मस्त आहे. आता भावाच्या आयडीवर गेल्यानंतर आणि जेव्हा खालून आयडी बघायला सुरुवात केल्यानंतर आपल्याला समजलं की भावाने भरपूर सारी हागवण करून ठेवलेली इथे आणि एक एक व्हिडिओ चाळत आपण भरपूर सारे व्हिडिओ सॉर्ट आउट केले आणि भावाचा डायरेक्ट कसा ठोकायचा ते आपण कार्यक्रम आयोजित केला. आता छपरी इन्फ्लुएन्सर आहे म्हटल्यावर याच्याकडून आपण दुसरी अपेक्षाच काय करू शकतो.
भावांनो, मुलींना जर प्रपोज करत असेल तर आपली मेहनत करा, कारण पटली तर फुल, नाहीतर एप्रिल फुल.
आता याच्या प्रत्येक व्हिडिओची सुरुवात होती एका छपरी डायलॉग पासून आणि शेवट होतो एका छपरी गाण्यापाशी. आता मध्ये यू, त्याच्यानंतर लावा ताकद, हे डायलॉग तर वेगळेच आहे. हे स्पेशल आयडेंटिटी आहे छपरी डायलॉगची.
काही काही लोकांच्या घरी जर जेवायला बनवणार नवीन पदार्थ तर ते लगेच स्नॅपला टाकतात. जसं काय आम्ही आमच्या घरात वाळवणी सिमेंटच खातो. खलबत्ते बिलबत्ते सगळे आपल्याकडे आहे अवेलेबल. You.
तर भावाचं असं म्हणणं आहे की तो कोणाचीच कॉपी करत नाही, त्याचा कॉन्टेंट सेपरेट आहे. तर मी सांगू इच्छितो की भावाना भावाचाच कॉपी केलेला डायलॉग परत परत मारलेला आहे. म्हणजे याच्या व्हिडिओमध्ये जेव्हा मी चेक केलं तेव्हा त्याने खाली जे मारलेले, जे पहिले स्ट्रगलच्या काळात जे मारलेले डायलॉग आहेत ते आता फेमस झालेल्या काळात परत मारले. आता फेमस नाही ऍक्च्युली, हा बदनाम आहे. पण आता काय करता, इन्स्टाच्या जगात लोकांना कळूच नाही राहिलं की त्यांचं नाव झालं की ते बदनाम झाले. ठीक आहे, हा बदनाम असू नाही तर नाव नसू याचं आलं, पण हा ठीक आहे लोक ओळखता याला, तर ते डायलॉग तो परत परत मारू राहिला. आता असे मला चार ते पाच डायलॉग सापडले याच्या, म्हणजे याचाच कॉन्टेंट यांना कॉपी केलेला आहे.
हंसते रहा कर, हंसते भी बड़ा अच्छा लगता है तू. आलम नम है.
हंसते रहा कर, हंसते में बड़ा अच्छा लगता है तू. आ, नम, नम, है.
लग्न करायला एवढा पण उशीर नका करू. हाताला मेहंदी लावण्याऐवजी तुमच्या डोक्यालाच मेहंदी लावावं लागेल. मी काय म्हणते भावा, लग्न करायला एवढा पण उशीर नको करू. तुझ्या हातावर मेहंदी लावायचं सोडून तुझ्या डोक्यावर मेहंदी लावावं लागेल. म्हातारा झालास तू म्हाताऱ्या.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, डोक्याच्या केसापासून ते पायात घातलेल्या चपलीपर्यंत याने प्रत्येक गोष्ट कॉपी केलेली आहे. आता ही छपरी लोक कुठून जन्माला आले तुम्हाला चांगलं माहिती, टिकटॉक पासून. तेव्हाच हे लोक केसांचं झाडू बनवायचे, म्हणजे केसांना थोडं बुरकं करायचे, थोडं कोणी गोल्डन करायचं, कोणी हिरवे, कोणी काळे, निळे, कसे पण करायचे. आणि ते डोक्याला टिळा लावणं, त्याच्यानंतर कानाला टिळा लावणं, मानेला टिळा लावणं, मानेवर टॅटू काढणं, त्याचे कपडे घालणं, त्याच्यानंतर चप्पल, सगळे याने कॉपी केलेले, काहीच याचं नाहीये. आता हा व्हिडिओ बघा.
वाईट बना किंवा चांगलं बना, पण असं बना ना कोणी तुमच्यासारखं बनलंच नाही पाहिजे.
आता याचं काही पण हो मित्रांनो, पण तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही आयुष्यात काही पण बना, कसं पण बना, पण याच्यासारखं अजिबात बनू नका. नाहीतर तुमचं ऍडमिशन आहेच इथं आणि आम्ही आहेच तुमचे क्लास टीचर, तुमचा क्लास घ्यायला. आणि आपलं कसं आहे, आपण बिना दाखल्याचं पण शिकवतो. तुम्ही फी भरा नाही तर नका भरू, आम्हाला त्याचं काय घेणं देणं नाही. आपला पॅटर्नच थोडा वेगळा आहे. आपण बँड लावून डांग मारतो. आता डांगच्या ऐवजी काय शब्द आहे तुम्हाला माहिती आहे. उगाच शिवीगाळ करायचा नाही असं मी पहिल्यांदाच बोललेलो आहे, म्हणून शिवीगाळ काय करत नाही. तुम्ही समजून घ्या, तुम्ही तेवढे शहाणे आहात.
आम्हाला नाव ठेवताना जरा विचार करून ठेवत जावा. त्याचं कसं आहे माहिती का, तुम्हारे अपनों हमारे चाय वाले
नाही आधी तू बोट मोडून घे,
ठेवत जावा. त्याचं कसं आहे माहिती,
ते महत्वाचं. हा छपरी डायलॉग काय नंतर पण मारता येईल. अरे काय कावदार पुढे नेऊन ठेवले पोरांनो तुम्ही, तुम्ही घाण करता आणि नंतर आम्हाला ती साफ करावं लागते. आता घाण बघितल्यावर आम्हाला अजिबात सहन होत नाही, तुम्हाला माहिती. आणि हा तर छपरी लोकांचा सरदार आहे, म्हणजे ही घाण तर आम्हाला साफ करावं लागेल आणि आम्ही कुठल्याही प्रकारची कसर करणार नाही ती घाण साफ करण्यामध्ये.
तुम्ही फक्त तुमचा सगळा टाइम सक्सेसवर खर्च करा, लोक तुम्हाला गुगलवर सर्च करतील.
अरे हा येडा ढुंगण जरी असला ना तरी खरंच हा खरं बोलतोय. तुम्ही खरंच असले छपरी व्हिडिओ बघण्यापेक्षा ना काहीतरी काम धंदे करा, पण चुकून पण याला इन्स्टाला सर्च करू नका, कारण हा एकदम विषारी जीवजंतू आहे. तुम्हाला पण छपरी बनवल्याशिवाय हा सोडणार नाही.
जसा तुम्ही विचार करतात तसे आम्ही नाही, आणि जसा आम्ही विचार करताय ना तसं घंटा कोणाला बांधता येणार नाही.
जसा आम्ही विचार करताय ना तसं घंटा कोणाला बांधता येणार नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
खाल्ली ना माती.
मी काय म्हणतोय भावांनो, ज्या पोरींनी चार पाच पोरांना चुना लावलाय तर त्याच पोरींनी तुम्हाला हळद लावली तर तुम्हाला कसं वाटल? कसं वाटल?
आता हा छपरी येडा ढुंगण माहित नाही कोणता नशा करून लोकांच्या हळदीला जातो, जिथं नवरी नवरदेवाला हळद लावती. मी तर असलं कुठंच बघितलं नाही बाबा आतापर्यंत. आता हा छपरी डायलॉग मारतोच आहे, पण दुसरा मुद्दा असा आहे की ते पण डबल डबल मारतोय.
आजकाल त्या पण मुली ॲटिट्यूड दाखवतात ज्या लहानपणी हेलिकॉप्टरला बघून बाय बाय करायच्या.
तू थोडा येडा ढुंगे नाही का रे? हेलिकॉप्टर नसतं ते मठ्ठ माणसा, हेलिकॉप्टर असतं ते. आणि काय संबंध आहे हेलिकॉप्टरला बाय करण्याचा आणि ऍटिट्यूड दाखवायचा? अरे ठीक आहे, तू डायलॉग मारतोय, पण पहिल्या वाक्याचा दुसऱ्या वाक्याशी काडी मात्र संबंध नाहीये. जरा बघत जा व्हिडिओ सोडायच्या आधी.
जर कोणाला हार्टचं ऑपरेशन करायचं असेल तर मला सांगा, कालच युट्यूबला शिकलोय मी.
हा मग आता एक काम कर, जसं युट्यूबला तू हृदयाचं ऑपरेशन पाहून शिकला ना, तसंच मेंदूचं ऑपरेशन कसं करायचं हे पण युट्यूबला बघ आणि स्वतःच्या मेंदूचं ऑपरेशन करून घे. मला तरी वाटतं तू लहानपणी डोक्यावर पडलेला असेल, त्याच्यामुळे तुझ्या डोक्यात फरक झाला आणि तू छपरी लोकांमध्ये सामील झाला. आणि मेंदूचं ऑपरेशन करून जरा तू माणसांमध्ये ये आणि जरा माणसासारखे डायलॉग मार.
ताकद ही वेळ आल्यावर दाखवा लागती.
चार चौकामध्ये बोलून नाही.
आता या साईडच्या जंतूला थोडं बाजूला करू आणि ह्या काडी पैलवानावर, झुंबड्या पैलवानावर फोकस करू. बघा ताकदीचे सल्ले कोण देऊ राहिले, ज्याच्या स्वतःच्या हाडाचे काड झाले आणि बोचाचा तुंतुना झालाय. आणि काय तू ताकदीच्या बाता करू राहिलाय? आमचा सिन्नरचा सदाभाऊ येऊन तुला दोन बुक्क्या मारल्या ना तरी तू या जगातून नाहीसा होशील. आणि एक काम कर, सलाईन लावणे आधी आणि मग हा डायलॉग मार. मला एक कळत नाही राव, या छपरी किड्यांमध्ये एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून? नाही म्हणजे बघा ना, पावशेर वजन असतं या पोरांचं, पण डायलॉग मात्र टनाटनाचे मारतात हे. मी काय म्हणतो, दोघं एकमेकांचा हात धरून डायलॉग मारत जा, कारण की पावसा पाण्याचे दिवस चालू आहे, उगाच वावटळ वादळ वगैरे आलं तर दोघं उडून जायचे, उगाच छपरी लोकांच्या संख्येमध्ये दोन्ही गटवायची.
चप्पल चोरीला जाते म्हणून मंदिरात जायचं टाळायचं नसतं आणि मेसेजचा रिप्लाय येत नाही म्हणून मेसेज करणे हे सोडायचं नसतं.
आणि हा मला चप्पल चोरच दिसतोय म्हणून लोकांना असले सल्ले देतोय. आणि किती तो लाचारपणा, म्हणजे एका डायलॉग मध्ये दोन वेळा स्वतःची चव घालून घेतली. आणि
मुलींनो, रिप्लाय द्यायचा असेल तर वेळेवर द्या, नाहीतर सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी एक रिप्लाय देता का गोळ्या देता?
तर मंडळी नीट बघा, हेच ते पोरं जे पोरींना विनाकारण जेवली का झोपली का मेसेजला रिप्लाय दे असले फालतू मेसेज करत राहतात.
आजकालच्या मुली या क्रीम लावून गोऱ्या होत्यात आणि त्यांचा मुलगा जर काळा झाला तर म्हणत्यात बापा गेले डोंबड सालं.
आता याच्या बाबतीत तर मला हेच झालेलं दिसते, पण जाऊ द्या, आपण जास्त खोलवर नको जायला.
नाव पण त्यांचंच बनतं जे वस्तीतनं बाहेर निघून हस्ती बनत्यात.
शिट यार, आजकाल इंस्टाग्राम वरती लोकांना हेच समजून नाही राहिलं की ते फेमस झाले की ते बदनाम झाले. कारण आजकाल लोक बदनाम लोकांना पण फॉलो करताय, कारण की त्यांचा व्हिडिओ आला म्हणजे डायरेक्ट दिसेल आणि आपण त्यांना डायरेक्ट शिव्या घालू, असा लोकांचा त्याच्या मागे दृष्टिकोन असतो, बाकी दुसरं काहीच नाही. आणि मी तर म्हणतो एक लक्षात ठेवा, हळूहळू वरती जा, कारण की मक्काचं त्याच्यानंतर बांबूचं आणि एरंडाचं झाड पटकन वाढतं आणि त्याचं आयुष्य पण पटकन संपतं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आजकाल बदनाम होऊन लवकर नाव कमावता येतं आणि ते सोपं पण असतं. आणि बाळा, हा तुझा गोड गैरसमज आहे की तुझं नाव झालंय, असं काही नाहीये. लोक तुला बदनाम करताय, बदनाम. जरा तुझ्या कमेंटमध्ये बघ, पोरं तुला शिव्या घालताय, शिव्या. अरे देवा, खरंच असल्या कौदारांना बनवून जन्माला घालायच्या आधी आमचा सल्ला घ्यायला हवा होता तू.
आता मी काय बोललो तर तुझ्या निर्मितीवर प्रश्नचिन्ह निर्माण केल्यासारखं होईल. फक्त माझं असंच म्हणणं आहे की देवा कशाला पाठवलं तू अशा इपितारांना या पृथ्वी तलावर? आम्हाला जाम करायला का लोकांना जाम करायला?
आमच्या लहानपणी जॉन्सन बेबी साबण नव्हता म्हणून आम्ही नॉनसेन्स बेबी जन्माला आलो.
आता ह्या येड्या ढुंगणाना कबूल केलं की हा नॉनसेन्स आहे. नॉनसेन्स कुठला?
आजकालच्या शेंबड्या शेमट्या पोरी मोकार भाव खातात, त्यांना काय माहिती मी त्यांना चड्डीवर पाठवतो. हा, हा, इव.
अरे तू थोडा येडा ढुंगण आहे का रे? मी सांगू राहिलो नाही जमत तुला कॉमेडी, कशाला प्रयत्न करतो? आम्हाला माफ कर बाबा, नाही जमत तुला कॉमेडी.
आम्हाला ना पोरगी पाहिजे ना त्या पोरीचं प्रेम पाहिजे, आम्ही तर बेवडे माणसं आहे हो. आम्हाला फक्त देशी पाहिजे, सकाळ दुपार संध्याकाळ फुल फकाट. यू.
भाऊचा छपरीपणा बघून भाऊला ब्रँड प्रमोशन येत नसावेत कदाचित, त्यामुळेच भाऊ उगाच विमल, त्याच्यानंतर देशी, त्याच्यानंतर गाय छापच्या विनाकारण ऍड करत फिरतो. अरे कशाला गु घाण करतो? नाही जमत तुला डान्स पण नको करू. तू डान्स केल्यावर आम्हाला हसू पण येत नाही आणि मजा पण वाटत नाही, काहीतरी विचित्र वाटतंय. एकदम पानसट व्हिडिओ असतात तुझे डान्सचे पण आणि कॉमेडी. आणि ढुंगण वाढलं तुझं येड्या, तुला नाचताना चड्डीवर वाढावं लागते, कशाला उगाच आकलेचं प्रदर्शन करतो नाचून.
आजकालच्या पोरींना काहीच लागत नाही हो. फिरायला गाडी, खिशात मनी आणि दिसायला फक्त माझ्यावानी. दिसतो का नाही चिकना फट पांढरा शिपट कार्यक्रम. इव.
एक मिनिट, काय बोलला तू? चिकना फट पांढरा शिपट कार्यक्रम? अरे हाच डायलॉग आहे ना, तू फिल्टर काढून त्याच्यानंतर रेमणी काढून मारून दाखव, मग आम्ही बघतो कुठला कार्यक्रम आहे तू.
हाताने गाळा पण असे टाळा.
अरे कोण बोललं? पण बरोबर बोललं. तर मंडळी जाऊ द्या, या याडा ढुंगणाबद्दल बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण आपल्याकडे याच्यासारखा फालतू वेळ अजिबात नाहीये. त्यामुळे आपल्या रोस्ट रूपी सेवेला इथंच पूर्णविराम देऊया. पण एक मिनिट, तुम्ही स्क्रीनशॉट परत एकदा नीट बघा आणि तुम्हाला जे मागं बोललेलं आहे परत एकदा बोलत. जो कोणी मला हा व्हिडिओ बघून ट्रोल करल, त्याच्या भाषेत ट्रोल करल, तो आक्याचा पोरगा, कारण की लिहिलेलं आहे त्यांना तसं त्याच्यामध्ये. तर आता पोरांनो तुम्ही फक्त आक्याचे पोरं मोजत राहा. आणि Akkya Bansode भावा, तुझ्याबद्दल कुठल्याही प्रकारची hate नाही आणि मी पण अपेक्षा करतो की तू हा व्हिडिओ मनोरंजन दृष्टीने घेशील. आता भावांनो पुढचा नंबर कोणाचा ते नक्की कमेंटमध्ये सजेस्ट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंट्याच्या बटनाबरोबर तुम्हाला जे काही करायचं ते करा, पण नक्की घंटा बटन पण दाबा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन डायरेक्ट तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर दिसेल. चला तर मग मंडळी, तुमची रजा घेतो. धन्यवाद.